सात फरवरी दोन हजार पंचवीसची ही घटना आहे. एक पंचावन्न वर्षाचा माणूस आपल्या भावाकडे जातो आणि त्याला खूप आवाज देतो. जेव्हा त्याला हे कळते की भाऊ घरी नाही आहे, तेव्हा तो घराच्या आतमध्ये जातो, कारण वहिनी घरी एकटीच असते हे त्याला समजते आणि तो वहिनीच्या जवळ जातो आणि तिला घट्ट पकडतो. त्याची नजर खराब झालेली असते. वहिनी घाबरून जाते आणि ती जोराजोराने ओरडते. तो माणूस घाबरून जातो, कारण वहिनीचा आवाज बाहेर गेला आणि बाहेरचे लोक येतील तर, म्हणून तो तिथून पळून जातो. आणि ही घटना पत्नी आपल्या पतीला घरी आल्यावरती सांगते. तेव्हा तो आपल्या भावाच्या घरी जातो आणि त्याला म्हणतो की आजपासून तुझे माझे संबंध तुटले, तू माझ्या घरी यायचं नाही, मी तुझ्या घरी येणार नाही. सुख असो किंवा दुःख असो, आपण कधीही एकमेकांचं तोंड बघणार नाही आणि तू माझ्या घराच्या आजूबाजूला सुद्धा भटकायचं नाही, असं तो त्याला सांगतो. पण या घटनेची कंप्लेंट तो पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करत नाही, कारण त्याला असं वाटते बदनामी होईल, घरची गोष्ट घरीच असायला पाहिजे असं त्यांना वाटते आणि ही गोष्ट तिथेच संपून जाते. कालांतराने त्या माणसाची हत्या होते. ज्यांना ज्यांना कळलं ते लोक म्हणतात छान झालं, तो तसाच होता, त्याच्यासोबत तसंच व्हायला हवं होतं. आणि ज्या लोकांनी त्याची हत्या केली त्याबद्दल लोकांना दुःख वाटत असते आणि त्यांना वाटते की ह्यांना माफी मिळायला हवी, यांना सोडून देण्यात यायला हवं. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना उत्तर प्रदेशच्या मथुरा इथली आहे. इथे पवन सिंग सॉरी पवन चौधरी हा राजस्थानवरून आलेला असतो. आपल्या मुलांसोबत इथे दिवाळी साजरी करायला आलेला असतो आणि आजचा दिवस सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा असतो. तो आपल्या मुलांना म्हणतो की दिवाळी झालेली आहे, आता तुम्ही चला आपल्या घरी जाऊया. तो राजस्थानला राहणारा असतो, तर आपण तिथेच परत जाऊ असं तो मुलांना म्हणतो. तो आपल्या मुलींना आवाज देतो, त्या मुली घाबरून जातात आणि आतमध्ये लपून बसतात. तो मुलाला आवाज देतो, तो पण आतमध्ये लपून बसलेला असतो, कारण त्याला त्या तिन्ही मुलांना त्याच्यासोबत जायचं नसते.
मुलगा पंधरा वर्षाचा असतो, मोठी मुलगी चौदा वर्षाची असते आणि छोटी मुलगी तेरा वर्षाची असते. पण ह्या तिघांनाही आपल्या बाबांसोबत राजस्थानला जायचं नसते. तो आपली पिशवी घेऊन येतो, त्या पिशवीमध्ये तलवार असते, बंदूक असते आणि तो आता मोठ्याने ओरडून म्हणतो की चला पॅकिंग करा आणि चला पटकन. तर घरी जे राहणारे लोक असतात, नातेवाईक असतात, तर ते म्हणतात राहू दे ना काही दिवस मुलांना, त्यांची इच्छा नाही आहे येण्याची, तर तू का फोर्स करतो? आणि आता मुलगा पण म्हणतो की बाबा राहू द्या ना, राहू आपण काही दिवस. तर तो म्हणतो की तुला राहायचं असेल तर तू राहा, मी मुलींना घेऊन जातो. पण मुलींची इच्छा नसते. आता भाऊ पण जो असतो तो रडायला लागतो, कारण त्याला सगळंच माहिती असते. तो आपल्या समवयस्क भावाजवळ जातो, जो त्याचा चुलत भाऊ असतो, काकांचा मुलगा असतो, त्याच्याजवळ जातो आणि त्याला सगळं सांगतो आणि म्हणतो की एक हात तू पकडशील, एक हात मी पकडेल. असं करून ते लोक जवळ जातात आणि त्या माणसाच्या पिशवीमधली जी तलवार असते आणि बंदूक असते ते लोक काढून दुसरीकडे ठेवण्याचा प्रयत्न करतात. ह्या गोष्टीचा त्या माणसाला खूप राग येतो आणि तो माणूस त्यांना मारायला लागतो. आता ते मुलं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करीत असतात आणि ती बंदूक आणि तलवार काढण्याचा प्रयत्न करतात. तो माणूस खूप चिडतो, शिव्या घालायला लागतो आणि मुलांना खूप मारायला लागतो. मुलं स्वतःला वाचवण्यासाठी बंदूक उचलतात, तलवार उचलतात आणि ती तलवार त्या माणसाला लागते, तो जखमी होतो आणि तो अधिक चिडतो आणि त्या दोन्ही मुलांना खूप मारण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे स्वतःला वाचवण्यासाठी साठी ते मुलं गोळ्या झाडतात आणि तो माणूस तिथेच मरून पडतो. जेव्हा गोळ्यांचा आवाज घरच्या लोकांना जाते, आजूबाजूच्या लोकांना जेव्हा जाते, तेव्हा ते सगळे लोक गोळा होतात आणि काय झालं म्हणून बघतात. तर तिथे दोन मुलं उभे असतात. त्याच्यातून एकाच्या हातामध्ये गन असते. सगळे लोक आश्चर्य व्यक्त करतात की हे काय झालं, तू का मारलं आपल्या बाबांना, असं म्हणत असतात. आणि तिथून एक माणूस पोलिसांना फोन करतो आणि पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि प्रेताला पोस्टमार्टमसाठी पाठवून देतात. आता पोलीस तपास करीत असतात. पोलीस म्हणतात की कोणी केलं हे, तर ते मुलं म्हणतात की आम्ही केलेलं आहे. तिथून तर एक सख्खा मुलगाच होता ज्याने आपल्या बाबांना मारून टाकलेलं आहे. तर पोलीस म्हणतात की तू का मारलं आपल्या बाबांना? मग तो सांगतो की माझ्या बहिणी ह्या हॉस्टेलमध्ये राहतात, तिथेच राहणं खाणं फ्री असते, शिक्षण त्यांचं फ्री आहे. पण सुट्ट्यांमध्ये त्या घरी येतात तेव्हा माझे बाबा त्यांच्यासोबत वाईट वागतात आणि त्यांच्यासोबत घाणेरडे असे कामं करतात. एके रात्री मी माझ्या खोलीमध्ये झोपलेलो होतो, तर माझ्या बहिणीचा खूप असं रडण्याचा आवाज येतो. तर मी त्या खोलीमध्ये जाऊन बघतो तर बाबा आणि ती माझी बहीण हे दोघी दोघेही नको त्या अवस्थेत मला दिसले. मला खूप राग आला, मला खूप दुःख झालं, मी खूप रडलो. बाबांना विनंती केली की बाबा सोडून द्या तिला. तो बाबा वाईट होता, त्याने मला खूप मारलं आणि मला धमकी दिली की तू जर इथून गेला नाही तर मी तुला गोळी घालून मारून टाकेल. मी चुपचाप बाजूच्या रूममध्ये जाऊन बसलो, पण मी खूप रडत होतो. त्या माणसाने सगळं आटपलं आपलं काम आणि तो तिथून निघून गेला. माझ्या दोघी दोन्ही पण बहिणी माझ्याजवळ आल्या आणि खूप रडू लागल्या. त्यांनी घडलेला सगळा प्रकार मला सांगितला. ते म्हणाले की बाबांना जेव्हा जेव्हा संधी मिळते, जेव्हा जेव्हा वेळ मिळते तेव्हा ते आमच्यासोबत असं वाईट करत असतात. ते माझ्यासोबत पण करतात आणि मोठ्या बहिणीसोबत पण करतात असं ते सांगतात. तेरा वर्षाची जी छोटी मुलगी होती तिचं त्या दिवशी खूप पोट दुखत होतं, तिला पिरियड्सचा त्रास होत होता. त्यामुळे ती बाबांना खूप म्हणाली, बाबा मला माफ करा, मला सोडून द्या, मला सहन होत नाही आहे, मला तुम्ही सोडून द्या. तेव्हा तो माणूस आपल्या चौदा वर्षाच्या मुलीजवळ गेला आणि त्याने तिच्यासोबत वाईट असं काम केलं. ती पण खूप रडत होती, ओरडत होती. रात्रीची वेळ होती. तो आवाज बाजूच्या भावाला गेला आणि त्याने सगळं पाहिलं. तो माणूस त्या मुलींना धमक्या देत होता की झालेला प्रकार कोणाला सांगायचा नाही, जर तुम्ही कोणाला सांगितलं तर तुम्हाला मी जीवानिशी मारून टाकेल. आणि तो माणूस तसाच होता, क्रिमिनल होता. तो अपहरण करायचा, तो चोरी करायचा, डाका टाकायचा, जेवढे सगळे वाईट काम असतील ते तो सगळं करायचा. तो कितीदा कोठडीच्या आतमध्ये राहिलेला होता. त्यामुळे मुलीसुद्धा घाबरून होत्या. पण भावाला हे सहन झालं नाही. त्याने जवळच पोलीस स्टेशन होतं तिथे जाऊन रिपोर्ट केली होती. पण त्याने हे सांगितलं नाही की बाबा बहिणीसोबत असे खालच्या थराला जाऊन वागतात. त्याने केवळ हेच सांगितलं होतं की बाबा आम्हाला मारतात. आणि ह्या घटनेनंतर त्यांना असं वाटते की आता आपण आपल्या काकू काकांकडे दिवाळीसाठी जाऊया. तेव्हा ते सगळे लोक दिवाळीसाठी काकू काकांकडे मथुरेला येतात. पण बाबा तिथेही सोडत नाही. तिथेही ते त्यांची शांती जी असते ती भंग करून ठेवलेली असते त्यांनी आणि तिथेही ते जायचं याच्यासाठी मुलांच्या मागे तगादा लावतात आणि मुलांना जायचं नसते आणि ह्याच्याच विरोधामध्ये त्यांची हत्या झालेली असते आणि मुलं पोलिसांच्या ताब्यात होते. तिथे उभे असलेले लोक म्हणतात की बेटा, तू असं का केलं? तुला असं करायला नको होतं, ते तर तुझे बाबा होते. पण तो म्हणतो की बाबा नव्हते ते, तो तर राक्षस होता. रामाने सुद्धा राक्षसाचा वध केलेला आहे, मी पण बापरूपी राक्षसाचा वध केलेला आहे आणि मला ह्याबद्दल अजिबात दुःख वाटत नाही आहे. कारण त्या माणसाने दोन हजार आठमध्ये आपल्या आईला मारून टाकलं होतं, दोन हजार चौदामध्ये आपल्या पत्नीला मारून टाकलं होतं आणि बावीस वर्षाची त्याची मुलगी होती त्यालासुद्धा त्याने मारून टाकलं होतं. असा हा राक्षसी वृत्तीचा माणूस होता, त्याला मारून मला काहीच दुःख झालं नाही असं तो मुलगा म्हणाला. पोलीसवाले हे शोधत आहेत की सेल्फ डिफेन्ससाठी यांनी मारलेलं आहे की यामागे आणखी काही उद्देश आहे, याचा तपास पोलीस करीत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.